नागपूरच्या पारडी परिसरातून हरवलेली 5 वर्षाची चिमुरडी अखेर सुखरूप सापडली आहे. पारडी पोलिसांच्या तात्काळ कारवाईमुळे ही मुलगी अल्पावधीतच आपल्या आईच्या कुशीत परतली आहे. या घटनेने पोलिसांच्या दक्षतेचं आणखी एक उदाहरण समोर आलं आहे.
पारडी पोलीस अंतर्गत 26 तारखेला जवळपास आम्हाला 12 वाजून 10 मिनिटांनी सूचना मिळाली की 5 वर्षीय मुलगी नामे धनेश्वरी प्रेमनाथ भारती ही घरी आलेली नाही, तिचे शोध घेतात. त्यामुळे मग आम्ही सगळी आमची संपूर्ण डीबी टीम वरिष्ठ मान्य वरिष्ठांना सूचना दिली, त्याप्रमाणे zone 5 sir, DCP Kadam sir, ACP sir आणि आमच्या संपूर्ण स्टाफचा आम्ही आंबेनगर आणि दुर्गानगर आणि पारडीच्या पूर्ण परिसर पिंजून काढला. मुलगी आंबेनगरला राहते, चंचल ठाकूर यांच्या घरी भाड्याने. मुलगी रात्रभर भेटली नाही. आम्ही सर्व प्रकारच्या तांत्रिक बाबी शोध घेतला, प्रत्येक ठिकाणी तिच्या मुलीचे फोटो शेअर केले, शोधपत्रिका शेअर केलं, जे परिसरातले नागरिक आहेत, परिचित व्यक्ती आहेत, त्या सर्वांना आम्ही डिटेल शेअर केली आणि आमच्या कठोर परिश्रमाने आणि मेहनतीने रात्री आणि दिवसानंतर ती दुपारी 27 तारखेला दुपारी 12-12:30 वाजता ती मुलगी आम्हाला मिळून आली आणि त्यानंतर आम्ही तिच्या आईच्या सुपूर्द त्या मुलीला केलेलं आहे. मुलगी 26 तारखेला सायंकाळी 6 वाजता घरून निघालेली होती, तर आईला माहीत नव्हतं, आई घरी झोपलेली होती. जेव्हा ती झोपून उठली तर मुलगी तिथे नव्हती, ती अंगणात खेळत होती पूर्वी. त्यानंतर आम्ही माननीय वरिष्ठांना याबाबत माहिती दिली. वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही संपूर्ण रात्र आणि दिवस त्या मुलीला पूर्ण संपूर्ण परिसर, त्यानंतर मुलगी आम्हाला शेवटी समतानगरमध्ये या ठिकाणी मिळून आली. या कारवाईमध्ये संपूर्णपणे API Prashant Bhagwat sir, DBचे अरविंद कोल्हारे साहेब आणि आमच्या पोलिसांच्या पूर्ण टीमनी यामध्ये कामगिरी केलेली आहे.
हरवलेली मुलगी सुखरूपपणे सापडल्याने कुटुंबासह संपूर्ण परिसराने सुटकेचा श्वास दिला आहे. पारडी पोलिसांच्या तात्काळ कारवाईचे सर्वत्र कौतुक होत आहे.